तुला कोर्स करायला का बेटा?
हो, कोर्स करावा लागतो. बिना कोर्सचं थोडी चालतं मावशी.
किती पैसे लागतात?
लाख लाख रुपये लागतात मावशी कोर्स करायला.
एक लाख रुपये?
हो, आपल्यावर असतं ते कसा कोर्स करायचा.
अं, तुझ्या घरी कोण कोण आहे?
माझी फॅमिली आहे.
पूर्ण?
हो.
तुला मुलं किती आहे?
दोन मुलं आहे मला.
अं, त्यांना कोण सांभाळतो मग?
तुम्ही येणार आहे सांभाळायला?
नाही.
हा मग मुलं किती आहे, काय आहे, किती आहे?
अं, हे भाड्याचं आहे का पार्लर?
तुम्ही मला देणार आहे?
नाही.
नाही मग करू देताय काय बरं? बाकीचे कस्टमर आहे ना. ला-
किती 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 भाडं आहे? किती भाडं किती आहे?
काय चांभार चौकशा लावल्या आहे, एक काम करू देत नाहीये. नाही करत आता.